नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, राज्य सरकारने राज्यातील गरजू महिलांना e-pink rickshaw उपलब्ध करून देण्याची एक योजनाची घोषणा केली होती. त्या योजना संदर्भात राज्य सरकारने एक नवीन जी आर प्रसिद्ध केलेला आहे. त्या जी आरमध्ये राज्य सरकारने राज्यातील गरजू महिलांना रोजगाराची रोजगारासाठी गुलाबी e-pink rickshaw उपलब्ध करून देण्यासंदर्भात हा जी आर राज्य सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. आपल्या राज्यातील जे मेट्रो सिटीज जसं की मुंबई, पुणे, कोल्हापूर, नागपूर अशा सिटींमध्ये ज्या महिला असतील, ज्या स्वतःचा रोजगार सुरू करून आर्थिकदृष्ट्या बळकट बनत असतील, अशा महिलांसाठी राज्य सरकारने e-pink rickshaw yojana लॉन्च केलेली, जेणेकरून त्या रिक्षा चालवून आपला उदरनिर्वाह करू शकतील आणि आर्थिक ग-, गोष्टी सक्षम बनू शकतील. मित्रांनो, ज्या महिलांना अर्ज करायचा आहे e-pink रिक्षासाठी, तर कशा पद्धतीने ते अर्ज करू शकतात, काय या योजनेची अंमलबजावणी, पात्रता, अट, निकष आहे, याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मी अशाच राज्य सरकारच्या अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर पाहूया की राज्य सरकारने पिंक ई रिक्षा उपलब्ध करून देण्यासंदर्भात या जी आरमध्ये म्हटलं काय आहे नक्की. तर राज्य सरकार काय म्हणतंय, राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मिती चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड, अमरावती, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भात राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा ही योजना राज्यात सुरू करण्यासंदर्भात शासन निर्णय ऑलरेडी राज्य सरकारने प्रसिद्ध केला होता. त्याच अनुषंगाने आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये सदर योजनेसाठी प्रसिद्ध केलेल्या ई निवेदकाच्या अनुषंगाने प्री बीड बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार क्रमांक एक येथील दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबतचा प्रस्ताव शासनात सादर केला होता. त्या अनुषंगाने दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी म-, माननीय मंत्री महिला बाल विकास यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार सदर शासन निर्णयामध्ये काही चेंजेस म्हणजे बदल करण्यात येत आहेत. बघा मित्रांनो, ही जी पिंक रिक्षा योजना आहे राज्य सरकारने ही कोणासाठी सुरू केली होती, तर ज्या मोठ्या सिटी आहेत आपल्या राज्यामध्ये, ज्या की मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, नागपूर अशा ज्या मोठमोठ्या सिटी आहेत ज्या जिथं ऑटो व्यवसाय हा चांगला चालतो आणि ज्या शहरांमध्ये ज्या महिला असतील त्यांना ऑटो चालवायचं येतं आणि ते ऑटो चालवून आपला जरी व्यवसाय सुरू करत असतील तर अशा महिलांसाठी पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारने ही योजना खास करून सुरू केली होती. तर या योजनेसाठी जे पिंक रिक्षा ई रिक्षा घेण्यासाठी राज्य सरकार महिलांना अर्थसहाय्य म्हणजे एकंदरीत, अ, लोन आणि कर्जाची उपलब्ध सुविधा करून देणार आहे. तर या योजनेसाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बघा, तर राज्यातील जे गरजू महिला आहेत त्यांना रोजगारासाठी पिंक ई गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्याबाबत दिनांक आठ सात रोजी शासन निर्णय राज्य सरकारने हा निर्गमित म्हणजे प्रसिद्ध केला होता. त्या शासन निर्णयामध्ये आणि आत्ताच्या शासन निर्णयामध्ये काय बदल झाले, तर राज्य सरकारने या यासाठी हा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. तर दिनांक आठ सात दोन हजारच्या शासन निर्णयामध्ये जो मुद्दा क्रमांक एक होता त्यामध्ये काय होतं, तर या योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता मधील अनुक्रमांक अर्जदाराचे जे वय आहे ते अठरा ते पस्तीस वर्ष असं जुना जी आरमध्ये म्हटलं होतं, परंतु नवीन सुधारित जी आरमध्ये आता वीस ते चाळीस वय अशी करण्यात आलेली. ज्यांना पिंक ई रिक्षा योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्यांचं वय आता वीस ते चाळीस एवढी मर्यादा ठेवण्यात आलेली मित्रांनो. त्यानंतर मुद्दा क्रमांक दोनमध्ये तुम्हाला सहा योजनेच्या लाभार्थ्यां जे मुद्दा क्रमांक सहा होता त्यामध्ये लाभार्थ्याची जी पात्रता होती ती लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक आहे. आता जो याच्यामध्ये बदल केलेला आहे नवीन जी आरमध्ये, तर नवीन जी आरमध्ये काय म्हटलं आहे, तर त्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन तसेच जे प्रशिक्षण ला देतं दे देण्यात येतं किंवा आपण लर्निंग लायसन त्यांना म्हणतो, ते लर्निंग लायसनही इथं चालेल. त्यानंतर P S V A badges म्हणजे मिळण्याकरिता जी निवड झालेली आहे एजन्सीचे सहाय्य करणे बंधनकारक राहील. तर इथं आता पहिले फक्त तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन आवश्यक होतं, आता तुम्हाला driving licence plus learning licence किंवा पी एस व्ही बॅजेस असतील तर तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. आता मित्रांनो जुना जी आरमध्ये जो मुद्दा क्रमांक तीन होता त्यामध्ये राज्य सरकारने काय म्हटलं होतं, तर अर्जदार जो रिक्षा घेईल पिंक ई रिक्षा त्यामध्ये जे अर्जदाराला डॉक्युमेंट्स लागतील तर अर्जदार ते डॉक्युमेंट गोळा करण्यासाठी आणि डॉक्युमेंट हे सबमिट करण्यासाठी अर्जदाराला स्वतःला हे प्रयत्न करावे लागतील किंवा स्वतःला ते सगळं डॉक्युमेंटेशन काम भरावं ब बघावं लागेल. यात ज्या बँकेत तो रिक्षा घेणार आहेत किंवा ते रिक्षा घेणार आहेत त्यात सत्तर टक्के कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून कर्ज मंजूर घेईल असं स्वतः अर्जदाराला करायचं हे जुन्या जी आरमध्ये म्हटलं होतं. आता बघूया नवा जी आरमध्ये राज्य सरकार काय म्हणतं, तर येथे अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनाचे निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सी व पात्र लाभार्थी अर्जदार यांच्या समन्वयाने मान्य असलेल्या बँकेत रिक्षा खरेदी करण्यासाठी सत्तर टक्के कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करेल. तर याच्यामध्ये काही बदल केलेला नाही राज्य सरकारने एवढा, तर हे सेम आहे, तुम्हाला स्वतःलाच डॉक्युमेंटेशन सगळी हे पूर्तता करावं लागेल मित्रांनो. त्यानंतर आता नवा जी आरमध्ये मुद्दा क्रमांक जो चार आहे त्यामध्ये काय आता राज्य सरकार काय म्हणतंय, तर जी ट्वेंटी पर्सेंट अनुदानाची जी रक्कम आहे राज्य सरकार ते जेव्हा तुम्ही वाहन घेणार किंवा पिंक ई रिक्षा घेणार त्यानंतर त्यामुळे तुम्हाला जेव्हा आर टी ओ पासिंग होईल किंवा तुम्हाला परमिट मिळेल त्यानंतर जी वीस टक्के रक्कम आहे ती राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागाकडून तुम्हाला देण्यात येईल. आता नवीन मुद्दामध्ये राज्य सरकारने किंवा नवीन जी आरमध्ये या मुद्दामध्ये काय चेंजेस केले तर राज्य सरकारने येथे अर्जदारास परमिट वाहन चालक परवाना मिळाल्यास लाभार्थी अर्जदारास वाहन प्राप्तीच्या वेळेस शासनतर्फे देय असणारी ट्वेंटी पर्सेंट रक्कम निवड झालेल्या वाहन पुरवठा एजन्सीला जिल्हा व मा महिला बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत जमा करण्यात येईल अशी सुधारणा करण्यास हरकत नसावी. तर आता बघा, जे ट्वेंटी पर्सेंट जी रक्कम आहे ती तुमची जी एजन्सी राज्य सरकार सिलेक्ट करणार आहे किंवा राज्य सरकार आता जिल्हा जिल्हावाईज एक वाहन वाहनाच्या ज्या एजन्सी आहेत त्या सिलेक्ट करेल, तिथूनच तुम्ही पिंक ई रिक्षा घेऊ शकतात. तर राज्य सरकार तुमचं जे अनुदान आहे, जे वीस टक्के अनुदान आहे ते राज्य सरकार डायरेक्ट त्या एजन्सीला आता वर्गित करेल. ते जे अनुदान ते महिला व बाल विकास विभाग विभाग यांच्याकडून देण्यात येईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने सुधारणा या मुद्दा क्रमांक चारमध्ये राज्य सरकारने आता नवीन केलेली आहे. आता मित्रांनो याची जी अंमलबजावणी प्रोसेस आहे ती कशा पद्धतीने होणार आहे, तर राज्य सरकार आता काय करेल, डिस्ट्रिक्ट वाईज वाहन एजन्स्या नो सिलेक्ट करेल. त्या वाहन एजन्स्या तुमचे हे सर्व का जे अर्जाची छाननी वगैरे सगळं ते बघतील मित्रांनो. अर्जाची छाननी बघितल्यानंतर ते तुम्हाला तुम्ही जे अर्ज करणार. आता जरी तुम्हाला या योजनेबद्दल आणखी माहिती हवी असेल तर याच्याबद्दल मी ऑलरेडी एक डिटेल व्हिडिओ ज्यामध्ये तुम्ही अर्ज कशा पद्धतीने करू शकतात, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि त्या योजनेची पूर्ण ए टू झेड माहिती मी आपल्या पहिल्या व्हिडिओवर सांगितलेली. तो व्हिडिओ जरी तुम्ही पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा वरती आय बटनमध्ये देऊन देईल, तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला समजेल की पिंक ई रिक्षा योजना ही काय आहे, राज्य सरकारने सुरू केलेली. ही माहिती जास्तीत जास्त गरजू महिलांपर्यंत शेअर करा आणि अशाच राज्य सरकारच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.